महिलांच्यात गेल्यानंतर इतक्या अडचणी कळतायत आणि त्या बोलतायत, त्याचा एक आनंद आहे. महिला कुठे हे करणार नाही. तुम्हा सर्वांना माहिती आहे की या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दुसरे दुसरे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि तिसरे उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केला ते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आपल्या सगळ्यांसाठी आणलेली आहे. ही योजना आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. माझ्या इंदापूर तालुक्यातील निरगुडे गावामधील कुठलीही महिला यातनं वंचित राहता कामा नये, यासाठी आज आम्ही सगळेजण आपल्या गावात आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या योजनेमध्ये साधारणतः इंदापूर तालुक्यात जर विचार केला तर 1,05,000 आमच्या महिला भगिनी याचा लाभ मिळणार आहे. 1,05,000 म्हणजे साधारणतः महिन्याला 15.5 कोटी. 15.5 कोटी तालुक्यात किती पैसे येणार आहेत महिन्याला? किती? 15.5 कोटी. दिवसाला साधारणतः 55 लाख रुपये. दिवसाला किती तालुक्यात या लाडक्या बहिणींनी पैसे येणार आहेत? 55 लाख रुपये दिवसाला. महिन्याला 15.5 कोटी आणि वर्षाला 185 ते 190 कोटी रुपये ह्यातनं मिळणार आहेत. सोपं आहे एवढं? त्यामुळे तुम्ही नीट विचार करा. या योजनेमध्ये सर्वांना, एखादी आमची वंचित महिला असेल, एखादी गरीब महिला असेल, हे खूप पुण्य करण्याचं काम आहे. एखादी आमची अपंग महिला आहे, अंध महिला आहे, ती घरी आपल्या इथं ऑफिसमध्ये येऊन फॉर्म भरू शकत नाही, तिचा घरी जाऊन फॉर्म भरा. शेवटी लांब कुठं देवीला जाता आणि देवाला जाता? अरे तीच तुमची देवी, तोच तुमचा देव आहे. त्याचा फॉर्म भरला तर त्याच्यापेक्षा तुमचा खूप दुवा तुम्हाला, अरे ते चेहऱ्यावरचा हास्य, आनंद हा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळं या योजनेमध्ये जास्तीत जास्त सहभागी आमच्या महिला भगिनींना कसं करता येईल, माझा इंदापूर तालुका राज्यामध्ये कसा पहिल्या प्रथम क्रमांकाला येईल, यासाठी तुमची सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आम्हा सर्वांना हवंय. बघा, आज महिला भगिनी, तुम्ही फक्त महिला भगिनी, पुरुषांना सगळ्याला बाहेर तुम्ही ठेवलंय. दिवस या अर्थसंकल्प हा तुमचा आहे. माझ्या महिला भगिनीसाठी हा राज्यातला हा पहिला अर्थसंकल्प असेल की महिला भगिनीला समोर ठेवून केलेला आहे. वर्षामधनं तुम्हाला 30 गॅसचे सिलेंडर, 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत, 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. बचत गटाचं कोण करतं? सीआरपीचं काम कोण करतं इथं? बचत गटाचं काम करणाऱ्या मंडळाला माहिती आहे तुम्हाला की पूर्वी 15,000 भागभांडवल सरकार होतं, आता 15च्या ऐवजी 30,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त माझ्या महिला बचत गटाला कर्ज वाटप करा, बचत गटाच्या माध्यमातून करा. कारण तुम्हाला माहिती आहे की महिला बचत गटाचे कर्ज वसुली 100% असते. फक्त एवढंच असतं, तर महिलांनी कर्ज घेतलं ती जर आणि तिने पुरुषाच्या ताब्यात दिलं, त्याचं काही खरं नाही माझं. त्यामुळे महिला बचत गटाचा लाभ हा महिला बचत गटालाच झाला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी हे करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ असेल, सरकारच्या अनेक योजना आहेत. ज्याप्रमाणे लाडकी बहीण आहे, त्याप्रमाणे लाडकी लेक पण आहे. लेकीचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या मुलीचा जन्म झाला, 1,000 रुपये, आपलं 5,000 रुपये त्याला जन्म झाल्या झाल्या लगेच मिळतोय. ती मुलगी पहिलीत गेली, पहिलीत गेली की लगेच आपण 6,000 रुपये मिळत आहेत. ती मुलगी सहावीत गेली, 7,000 रुपये मिळत आहेत. ती मुलगी 11वीत गेली, 8,000 रुपये मिळतात. आणि ज्या मुलीचं 18 वर्ष पूर्ण झालं त्यांना 75,000 रुपये मिळतात. म्हणजे 1,01,000 रुपये हे सरकार प्रत्येक मुली मागं देते. त्यामुळे बाबांनो आहेत, त्यामुळे भेदभाव करू नका. आणि मुलगा मुलगी आणि भेदभाव करा, तुम्ही पण कारणीभूत आहे. तुम्हालाच मुलगा पाहिजे, आईला पाहिजे, सासूला पाहिजे, ते नको सांभाळून मी सांभाळेल. कुठला सांभाळा, ती वर गेल्यावर काय सांभाळणार आहे का आपलं कोण? हे सांभाळा सांभाळी काय करू नका. मुलगा असो नाही तर मुलगी, दोन्ही सारखे. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. त्यामुळे हे असला भेदभाव डोक्यातनं काढा. आणि आता मुलगी अनेक ठिकाणी चांगलं काम करतायत. बघा, ही मुलगी समोर आपली आहे. करते का नाही आज काम? ती सगळीकडे आज एक पत्रकार म्हणून एक चांगलं काम करते. शेवटी मुलीला जर आपण तिला स्थान दिलं, ती जर चांगल्या ठिकाणी जर तिला आपण तिच्यावर तिला पाठिंबा व्यक्त केला, तर नक्की मुली या राज्यामध्ये, आज आपण पाहिलेलं देशामध्ये, जगामध्ये एक चांगलं काम माझ्या महिला भगिनी करतात, असे अनेक उदाहरण आहेत. त्यामुळे सरकार हे आता महिला भगिनींच्या, आमच्या तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे मुलींना तुम्ही सगळ्यांनी हे द्या. आणि या योजनेमध्ये कोणाला काही अडचण असेल, रेशनिंग कार्डची असेल, रेशनिंग कार्ड फोडायचं असेल, नवीन एखादी घरामध्ये सून असेल, एखादी मुलीचं वय 21 वर्ष झालं असेल आपल्या घरातला, तिला त्यात समाविष्ट करायचे, रेशनिंगमध्ये त्याचं नाव नोंद करा. आज तहसीलदार आहेत, बीडीओ आहेत, सीडीपीओ आहेत, ही सगळी मंडळी तुम्हा सर्वांना मदत करण्यासाठी. आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, आमच्या आशाताई आहेत, त्या सगळ्या मंडळी आपल्याला, ही सगळी मंडळी तुम्हाला सगळ्यांना मदत करण्यासाठी आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अजून फॉर्म भरा. 31 ऑगस्ट आहे. जरी तुम्ही पुढच्या महिन्यात जरी तुमचा फॉर्म कंप्लीट झाला तर जुलैमधले सुद्धा पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. रक्षाबंधन आहे, आपली पंचमीचा सण आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. रक्षाबंधनाला तुमचा भाऊ तर आहेच, पण हा भाऊ पण तुमच्या पाठीमागे. सर्व तुम्हाला हे सगळे भाऊ, हे शासनाचे सगळे अधिकारी, हे सगळे भाऊंना आनंद आम्हाला कधी होईल? आमच्या तालुक्यामध्ये जवळ 100% काम पूर्ण होईल तेव्हा या भावांना एक आनंद होईल. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी निश्चित प्रकारे कुठली महिला आपली कशी वंचित राहणार नाही यासाठी करा. बँकेचं कोण आहे का आमच्या इथं? बँकेचे लोक इथे आहेत, त्यामुळे आता बँकेत कर्ज खातं उघडायला तुम्हाला पैसे लागणार नाहीत. शून्य पैशामध्ये तुमचं बँकेमध्ये खातं उघडणार आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी बँकेची करू नका. बाकी तुम्हाला कुठे अडचण वाटली तर आम्हाला सांगा. आणि भावांनो, जसं बहीण झालं, लेक झालं, तशी लाडका भाऊ पण आता योजना आणली, त्यामुळे भावाची पण आहे. आणि दुसरं अमर, बाकी दुसरं पण आहे, 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत सरकारने तुमचं लाईटचं आपलं शेती पंपावलं वीज हे माफ केलेलं आहे. त्यामुळे ते पण तुम्ही काळजी करू नका. मला माहिती आहे 7.5चं जरी असलं तर ती किती 10ची असते का 15ची असते मला माहिती आहे, ठीक आहे. त्यामुळं बाकीच्या गोष्टीमध्ये सरकार तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे बाकीच्या गोष्टीमध्ये अजिबात तुम्ही काळजी करू नका. आणि जास्तीत जास्त लाभ आपल्या तालुक्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही ही सगळ्यांनी काळजी या अभियानाच्या माध्यमातून आपण सर्वांनी घ्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. थोडा उशीर झालेला आहे, परंतु निश्चित तालुका आपला कसा पहिला येईल यासाठी आपण सगळं वाटप तर मी महिला बचत गट सांगत नाही, आपलं वाटप तर खूप चांगलं आहे. त्यामुळे तुम्हाला काही शंका वाटली फक्त शंका फक्त तहसीलदार साहेबांना सांगा, लगेच उत्तर देऊ, कारण आज उशीर आम्हाला दोघांना पण खूप झालेला आहे. त्यामुळे शंका तुम्हाला काय वाटलं तर लगेच सांगा. शंका सांगा तुमची.
तुमच्या कोणाच्या शंका आहे का? किंवा मग शॉर्टमध्ये सांगतो, फक्त तुम्हाला शंका असेल तर लगेच विचारा.
विचार, शंका काय आहे कोणाची?
या योजनेबद्दल काही शंका असेल, रेशन कार्ड त्याच्या बाबतीत शंका असू शकते, ते आम्ही करतोय.
हे अशात आहे काय आहे? हा
तिचं कसं आहे, आधार कार्ड वेगळ्या गावचं आहे आणि रेशन कार्ड इकडचं आहे. निरगुडीचं रेशन कार्ड आहे आणि तावशीचं आधार कार्ड आहे.
नाही, आता आहे ना तुम्हाला आधार कार्ड इथलंच करावं लागेल. तो तुम्हाला जुना आधार कार्ड चेंज करून इथे चेंज आधार कार्ड घ्यावं लागेल, कारण हा रेसिडेंटल कायमचा तुम्हाला पुढच्या सगळ्या स्कीम्स पण त्याच्यावर डिपेंड करणार आहे. तुम्ही रेसिडेंटल इकडचे होणार आणि तिकडची स्कीम मिळणार नाही तुम्हाला.
हा करून घ्या, त्याला काय वेळ लागतो तेव्हा?
आणि काही फार नाही, ई सेवा केंद्रात वगैरे किंवा आधार सीडिंग सेंटरमध्ये आलात बदलायला टाकून द्या, पण तात्पुरता स्कीम सुरू करू. म्हणजे या स्कीममध्ये तुम्ही घेणार असाल तर ॲप्लिकेशन भरून ठेवा, पण पुढे जाऊ आपण.
लग्न झालेलं असेल आणि तिकडचे कागदपत्र असे माहेरचेच असले तर चालेल ना, माहेरच्या नावावरून?
नाही नाही, आता कसं आहे, लग्न होऊन इकडे जर आले असतील, माहेरच्या रेशन कार्डमधनं कमी करा, इथल्या रेशन कार्डमध्ये ऍड करा, म्हणजे हा कुटुंबाचा सदस्य इथला होईल, मग लाभासाठी ऍप्लिकेशन करा, असं करावं लागेल आपल्याला.
माहेरचे सगळे डॉक्युमेंट असले.
इथे काय इकडे लग्न झालंय तर मावशी इकडे आपलंच डॉक्युमेंट आता इकडेच करायचं, काय झालं तरी.
पाठीमाग कोणाचं काय अजून? काय तू बोल, काय तू बोल, बोल बोल, काय तुझं काय सांग की बोलल्याशिवाय.
ऑनलाईन फॉर्म कंपल्सरी आहे?
नाही, असं काही नाही. तुम्ही अगोदर फिजिकल जमलं नाही तर फिजिकल भरून द्या, ऑनलाईन आपण करून घेतो. अंगणवाडी सेविका नंतर अपलोड करून घेतात.
नाही, माझ्याकडे ऑल डॉक्युमेंट्स आहेत त्यात काय.
तुम्ही फिजिकली करा मॅडम आणि सबमिट करा अंगणवाडी सेविकेकडे, ते आम्ही करून घेतो. तो काय मोठा विषय नाही. ऑफलाईन करता येतं, ऑनलाईन दोन्ही पण करता येतं.
पुरुषांनो, तुम्ही तुमच्या बायका घरी ठेवा, तुमची काय अडचण तुम्ही सांगा तुमच्या बायकांची. तुमच्या आला काय सांग, लांब सांग, लांब सांग, सांग तुम्ही. घरात नाही घरकुल, हे आपल्या लाडक्या बहिणी चाललंय, बहिणी चाललं नंतर ते घरकुल
नाही, आपल्याला बीडीओ साहेबांना फक्त अर्ज देऊन द्या, ते बघतात.
बीडीओ साहेबांकडे जातो, बीडीओ साहेबांकडे.
बीडीओ साहेब असेल, ऍड करायचं असेल तर ऐका, दुकानदाराकडे ऍप्लिकेशन द्या, स्वतः तलाठी पाहतील आणि माझ्याकडे सबमिट करतील. अडचण वाटली काही तर तीही सांगा. मग एका घरामध्ये तुम्हाला एका कुटुंबात दोन महिला व्हायला पाहिजे, त्याच्या हिशोबाने बघा.
चल, धन्यवाद. आज जरा गडबड बरं झालं. काय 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 आवाज येत नाही.